ठेवू नका,
गाडी नंबर 16 बेलवली स्टॉपवर आलेली आहे. सर्वांनी जमा. नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar Vlogs या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आज मित्रांनो स्पेशल दिवस आहे आमचा, कारण की आम्ही चाललो आहे आमच्या गणपती बाप्पाला आणण्यासाठी. तर आमचा गणपती बाप्पाला आणायला आम्ही चाललो आहे आपलं काय बोलतात गणपतींचं गाव म्हणजे पेण हमरापूर. तर तिथून आम्ही आता आमच्या गणपती बाप्पाला आणायला चाललो. तर चालेल निघू मग. हा हा मी येतोय, मी फिक्स आहे. तर पप्पा आहेत, पप्पा आता तेच विचारायला आलेले मला का तू येतोय का, तर मी बोललो मी फिक्स आहे, कारण की मी जाणार होतो कणकेश्वरला, माझा तो प्लॅन कॅन्सल झाला आणि आता मी चाललोय आमचा गणपती बाप्पा आणण्यासाठी. आणि आमच्यासोबत आहे आपली ध्रुवी. तर ती झालेली आहे जरा सॅड, कारण की तिला पण यायचा होता. मला बोलतं घेऊन चल, मी बोललो पप्पाला विचार तुमच्या, पप्पा पाठवत असता तर मी तुला माझ्या पाठी घेईन, पण ॲक्च्युली घरातली त्याला तिला पाठवत नाही, ती झाली सॅड. तर नेक्स्ट टाइम तुला नक्की नेऊ आम्ही. आपला गणपती बाप्पा इकडे आला का तुला आम्ही फोन करू, मग ये मस्त मजा. हा का? चला मित्रांनो निघतोय, 11:30 निघायचंय. बाय बाय कर. मंडळी निघालेली आहे.
लोडिंग चालू आहे ना आता.
तर मंडळी सर्व आमचा आता आम्ही सर्व निघालेलो आहोत गणपती आणण्यासाठी. तर इथून आमचा आता प्रवास चालू झालेला आहे. आणि इकडे छोटे मंडळी आमच्या सोबत आलेली आहेत हौशीनी. तर आमचा आयुष भाई आणि स्वरूप, तर हे दोघं जण हौशीने आलेले आहेत. आणि रमेश अण्णा, आमचा काका, छोटा काका, अरुण अण्णा, मोठे पप्पा आहेत आमचे, आणि इकडे बबन अण्णा आहेत. तर आम्ही इथून आता निघालेलो आहोत हमरापूरसाठी. तर तिकडून आम्ही आमच्या गणपती बाप्पाला घेऊन येणार. चला आम्ही चाललो टेम्पोन.
तुम्ही मागे बसा.
आम्हाला वडापाव द्या.
वडापाव कशाला?
आम्ही कुठं घालोय?
मग ने मग.
का त्याला त्या काढून तुम्हाला दोघांना डिश डिश आहे ना डिश.
यान काय ते वडापाव विडापाव. तर मित्रांनो, इथून आपला गाडीचा प्रवास चेंज झालेला आहे. आता आम्ही इथून जाणार आहे, पिकअप आणलाय, तर पिकअपमधून आम्ही जाणार आहेत आणि या मित्रांनो वडापाव खायला. पण तुम्ही माझा ब्लॉग बघेपर्यंत वडापाव संपलेला तर वडापाव तुम्हाला भेटणार नाही. बोलण्याची एक प्रोसेस असते या म्हणून बोललो. चला, आता आपला ड्रायव्हर पण आलेला आहे. चलो, तर आता इथून आमचा प्रवास चालू झालेला आहे. अरे, तुमच्यासाठी वडापाव काढलेले आहेत.
बाबा, एक ही चाहिए मेरे को तो.
ये लो फिर.
एक ही बस.
एक ही खाओ. तुम्हारे लिए दो निकाला था.
नहीं नहीं, मेरे को एक ही चाहिए.
चलो भाई, आज हमारे साथ है, नाम क्या?
राजा बाबू.
राजा?
राजा बाबू.
राजा बाबू, साउथ इंडियन मूवी में नाम सुना ही होगा राजा बाबू. आता राजा बाबूच्या बरोबर आपला प्रवास असणार आहे.
गोविंदा का फिल्म है.
हा?
गोविंदा का.
गोविंदा, हाँ भाई, गोविंदा को पहचानता है. तो अभी राजा बाबू के साथ इधर से हमारा सफर चालू होने वाला है दोस्तों. तो बोलो गणपती बाप्पा.
गणपती मोरया.
मोरया. मित्रांनो, फायनली आम्ही आमच्या कारखान्याजवळ पोहोचलेलो आहोत आणि आमची मंडळी सगळी उतरत आहे. चला उतरा. आणि हा आहे आपला कारखाना, श्री समर्थ कृपा कळा केंद्र, तामशेत. तर हमरापूर टाकला, थोडा पुढं आलो का आपला कारखाना लागतो. तर आपली आता मूर्ती आपण बघूया, रेडी करून ठेवलेली आहे त्यांनी. आणि या दादांचा कारखाना आहे हा. तर मित्रांनो, आमचा फायनली बाप्पा रेडी झालेला आहे आणि ते बाकी छोट्या छोट्या मूर्त्या पण आहेत, त्या पण दाखवतो तुम्हाला मस्त. छोट्या छोट्या मूर्त्या आहेत मस्त. तुम्हाला कसा वाटला सांगा गणपती आपला? मस्त, प्रॉपर भारी बनवले का एकदम? तुला कसा वाटला? हा?
एकदम म्हणजे एकदम भारी.
लय भारी. ओके.
दादा, आमच्या गणपतीची सजावट कोणी केली?
आणि मिसेसने केले.
हा का? आणि खूपच मस्त, खूपच मस्त अशी सजावट केलेली आहे ताईंनी. ताई कुठे आहेत? बघा. तर इकडे ते सजावट करायला बसले ज्वेलरी. तर खूपच मस्त केलेली आहे ताई आमच्या गणपतीची सजावट. खूप मस्त आहे बघा, एकदम मस्त वाटतंय कलर. चलो, इकडं आमचा कोली बाप्पा बसलाय, कोली बघा, दाखवा आई एकवीरा, मस्त लुक आहे. चला, तर आपला टेम्पो लागलेला आहे आणि आता आपल्या बाप्पाला मस्त गणपतीला आपल्या गाडीत बसवणार आणि नेणार आम्ही घरी. मस्त वाटतं ना मोर. भाई आमच्या सोबत आलाय ड्रायव्हर राजा बाबू. तर हमारे गणपति की जी मूर्त है, कैसी लगी तुमको?
मस्त.
मस्त है.
बहुत भारी.
पसंद आई?
बहुत भारी.
बस. आईला पण आवडली, सर्वांना आवडलेली आहे. मस्त डिझाईन केलेली आहे त्यांनी. ज्वेलरी तर खूपच मस्त, असं वाटतं का ओरिजिनल गोल्ड घातलेलं आहे त्यात आणि खूपच मस्त ज्वेलरी वाटते. नाखवा आणि नाखवीन. फायनली आता निघत आहे आमचा गणपती बाप्पा. गौराईची मूर्ती आहे. मस्त एकदम मस्त गणपती. एकदम भारी. ताई, कोणी सजवली? तुम्ही मस्त सजवली. तर या ताईंनी गौराईची मूर्ती सजवलेली आहे. इकडं पेंटिंगचं काम चालू आहे आता. सर्व गौराईच घेतल्यात काय पेंटिंग करायला?
तर आता फायनली आमच्या गणपती बाप्पाला आमच्या गाडीमध्ये बसवणार आहे. सर्व जमलेली तशी मंडळी. मोरया. ए स्वरूप, बोल गणपती बाप्पा. चला चला, तर आम्ही आता निघतो इथून अमरापूर वरून. निकलने का? चलो निकलने का. एक गाणी बोलने का, मैं बोलेगा वैसा बोलने का. हा क्या? आता आम्ही गाणी बोलतो हो. पार्वतीच्या बाला बोल.
पार्वतीच्या बाला.
तुझ्या पायात वाला.
तुझ्या पायात वाला.
तुझ्या पायात वाला बोल.
तुझ्या पायात आला.
वाला वाला.
वाला.
बोल पार्वतीच्या बाला.
पार्वतीच्या बाला.
तुझ्या पायात वाला.
तुझ्या पायात वाला.
पुष्पहारांच्या घातल्यात माला.
पुष्पहारांच्या घातल्यात माला.
ताशाचा आवाज तरारा झाला.
ताशाचा आवाज
तरारा ना गणपती माझा नाचत आला.
गणपती माझ्या नाचत आला.
मजा, एन्जॉय.
Enjoy, enjoy.
हे कैसा गणपती कैसा है हमारा?
मस्त मस्त है.
मस्त है. भाईला पण गणपती आवडला. ड्रायव्हर जो आलता टेम्पो घेऊन, मस्त आहे. त्यांनी पण मस्त फोटो वगैरे काढला, खूप आवडलाय. चला तर निघालो आता घरच्या प्रवासाला. बोल.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. बोला गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, आमच्यासोबत एक ऍड झालेला आहे माणूस, हा, निले भाई. तर नीलदादा आमचा आला, अलिबागला होता, तो मध्ये रस्त्यात उतरला, तो मी पण येतोय, थांबला, तर त्याला घेऊन आलो. आता आम्ही सर्व आमचा गणपती बाप्पा घेऊन आलेलो आहोत आता जवळच आणि थोड्या वेळाने गावात पोहोचणार. मग तिथून आम्ही आमचा गणपती बाप्पा आमच्या गणपतीच्या मंदिरामध्ये नेणार. तर
इकडे हा आता दाबून ठेव जरा. येऊ दे, येऊ दे.
त्या बाजूला बघा, त्या बाजूला बघा. गणपती बाप्पा.
जर व्हिडिओ कर, मला पण जायचंय.
वजन. हे वरती हात नका लावू जास्त. खालून हात लावा. घ्या पटकन घ्या. करा उभा. हा. हो, तर फायनली आमचा गणपती आलेला आमच्या घरी. खूपच जमलेले सर्व, जाम वजन होता आणि इथून आणताना जरा अडचणी होत्या, तर सर्व आलेले. आणि नंतर तो पुन्हा एक आम्हाला एक टार्गेट आहे का त्याला मकारीमध्ये बसवायचे, तेव्हा पण हाल होणार आहे. जाऊ दे. हा? तर मित्रांनो, फायनली आमचा गणपती आलेला आहे मस्त. आणि इकडं आमचा मकारीचं डेकोरेशन असतो आणि आमचे नामदेव भाई विनामूल्य सेवा असते. म्हणजे कसं आहे, गणपती आपला आहे, आपला आहे म्हणून ते पेंटिंग स्वतः करतात. हा, फक्त कलर वगैरे आणून द्यायचा, स्वतः करतात. जयेश पवार, कसं वाटली मूर्ती आपली गणपतीची? मस्त ना? आवडला का तुला गणपती? भारी. मग हे असं करायलाच लागतं का केस? हा, आलोय पुन्हा मंदिरामध्ये आलोय फेरी मारायला मित्रांनो. तर आमची गोटी सिस्टर कामाला लागले. आमची पोरं कमी येतात पण ही पोर काम करायला असते. इकडे बघा. हे सुधीर पवार काय बोलला? हे काय बोलला? बघ डोका जमिनीवर ठेव, चालतं का बघ.
डोक्यान केलं.
झालं पीठ आहे.
अरे जरा डोक्यान बघ, डोक्यान लाव.
आपणच बसून मारतोय.
हे मालक काय बोलतोय?
अरे मकर बनवायला आलाय हो. काय करणार काम काय नीच.
मालकाचा आदेश आहे हा.
मालकाचा आदेश आहे. सार्थक पवार, काहीतरी डोका लाव.
डोक्यात.
डोक्यात खेळ.
बॅटिंग नेऊच नका बोलतोय.
ही आमची भक्ती.
तो का तो आहे ना आपला.
हे जाते होती.
काय केलं, काय काय केलं?
मार याला मार.
वाटलं तिथे बाहेरच.
अरे अरे, महादेव. डोक्यात का रे डोक्यात. गाडी नंबर 16 बेलवली स्टॉपवर आलेली आहे. सर्वांनी जमा. वरचा तुटतो तो टोकाला.
जास्त नका करू रे.
खाली नका करू.
हा.
घ्या चला.
काय घ्यायचं म्हणजे पुढं?
ए, खाली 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 हात लावा. जयदीप, इथे खाली हात लाव, खाली खाली वजन येईल.
बोलताना सांगा. एक, दोन, तीन बोला.
जाऊ दे त्याला.
वरती जा, वरती जा दोघं जण.
नाही.
ठेवा, ठेवा.
उभा करा.
व्यवस्थित घायला.
थोडा उभा कर.
नाही, अजून मागे जाऊन मागे जाऊ.
ए, अरे त्यांच्यावर फोन केला.
वरती वरती जा.
टाइम नाही, जरा सावकाश घ्या.
आपण उचला. आता घ्या ना.
नाही, थांब.
नंतर घेऊ. एक, दोन, तीन. येऊ दे मागं.
आत्ताच मागे घ्या, आत्ताच घ्या.
आता
ताई,
दोन,
दोन, तीन.
नाही, जाऊ दे थोडा माग, जाऊ दे मागं.
एक, दोन, तीन, सरळ उचला.
मागं जायला लागेल.
हे बोटा थांबा, काय नका ठेवू नका.
नाही, नाही.
हे वरती धरा, वरती.
काढा, काढा बोटा.
हे मांडीला, मांडीला. वरती मांडीला.
काढ, काढ बोटा.
काढू.
हे मांडीला, मांडीला.
ठेवा, ठेवा.
नाही, धरलंय.
हा, तिथं धर.
धरलं.
हे उचलून घ्या, उचलून.
नाही, तिकडं इकडं फुटला तो.
मुंजा.
तो, तो.
मुंजा, मुंजा.
दोन, तीन.
घाटी.
आता येऊ घे.
हे आता खाली उतरा अर्ध झाला.
नको रे.
खाली या, खाली या, खाली या.
तुझ्याकडे इकडे आला.
जास्त आलं.
थांब, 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 थांब.
बरोबर आहे का?
नाही, क्रॉस आहे.
असा झाला.
अरे.
थोडा, थोडा, थोडा.
पेसल क्रॉस आहे त्यामुळे.
सुन्या, सुन्या, तुझे मार.
थोडा, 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 थोडा. हा, बस.
नाही रे.
बस, बस.
बस. तो क्रॉस केला
नाही, एंट्रीचा काय नाही, एंट्रीचा नका ठेवू सध्या आता.
बरोबर आहे.
एंट्रीचा नका, आपला आहे तसंच ठेवा.
मोठा.
इथं बाहेर उभा राहा ना, तो तिकडे नाही, बरोबर आहे.
तिथंच बघणार हा?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
अरे, त्या फेसली ना, थोडी अशी.
पहिला आपला गणपती इकडे आला.